नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील चौदा डिसेंबरला होणाऱ्या तिसऱ्या टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यासाठी दोन्ही संघ आज धर्मशाला येथे पोहोचले आहेत. कालच्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात भारताचा पराभव झाल्यानंतर हा सामना दोन्ही संघांसाठी मालिकेत आघाडी घेण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मालिका जिंकण्यासाठी दोन्ही संघ मैदानात उतरतील. या सामन्याची रंगत वाढली आहे, कारण पाच सामन्यांची मालिका सध्या एक एकच्या बरोबरीत आहे. काल चंदीगडमध्ये झालेल्या सामन्यात भारताचा एक्कावन्न धावांनी पराभव झाला होता. त्यामुळे धर्मशाला येथील हा तिसरा सामना मालिकेत आघाडी मिळवण्याच्या दृष्टीने दोन्ही संघांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. भारताला मालिकेत आघाडी घेण्यासाठी फलंदाजी आणि गोलंदाजीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करावी लागेल. शुभमन गिल आणि सूर्यकुमार यादवच्या फलंदाजीकडे चाहत्यांचे लक्ष असणार आहे. दोघांनी देखील फलंदाजीत साफ निराशा केली आहे. मालिकेतील तिसरा सामना धर्मशाला स्टेडियमवर रविवारी चौदा डिसेंबरला होईल. सामना संध्याकाळी सात वाजता सुरू होईल. सामन्याचे थेट प्रक्षेपण स्टार स्पोर्ट्स आणि जिओ हॉटस्टारवर पाहिले जाईल. तसेच हा सामना विनामूल्य पाहण्यासाठी डीडी फ्री डिशच्या स्पोर्ट्स चॅनलवर पाहता येईल. मित्रांनो, भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात तिसरा रोमहर्षक सामना कोणता संघ जिंकेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.